आलो बघ, आलो काय लाईव्ह बघ, आलो काय नोटिफिकेशन आले बघ जरा चेक कर.
नाही, ट्युशन नाही आले.
हा बघ युट्यूब युट्यूब वारा पाऊस सात हजार.
आले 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 आले. सात हजार.
हा येतोय का आवाज? येतोय? दिसतोय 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 बघ.
कुठं काय
प्ले कर. Hello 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 hello. Schedule लागले काय?
waiting शेड्यूल लागेल सतरा मे साडेपाच पाच पाच पी एम.
पाच त्रेपन्न पी एम झालाय चालू, पण इथं कळत का नाही?
फोन केला आहे तर मला काय येणार का? वरती नको ते.
कोणीतरी तेजस कमेंट कर रे, बघूया.
आता आता मिसाल आता मिसाल.
आला? Hello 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 hello.
आणि पाण्याचं जाणार
हा आलोय मित्रांनो लाईव्ह
माहोल.
माहोल. आणि हा आमचा राहुल. नमस्कार. लांब मार. मित्रांनो लाईव्ह आलेलो आहे बऱ्याच दिवसानंतर, वीस एक दिवसानंतर आपण लाईव्ह आलोय. समोर वाशिष्ठी नदी, एक नंबर. समोर वारा बघा कसला भरला, पाऊस एक नंबर आहे. माहोल माहोल. हा आमचा राहुल सीट टेक, येस एक नंबर. शिवम आले आले आले.
एक हजार वीस रुपया,
माहोल. आणि हा आमचा आपत्ती व्यवस्थापन टीम मधला खंदा कार्यकर्ता अर्जुन.
एक हजार एक रुपये फोटो. कशाला पाहिजे वॉटर पार्क?
आ!
वाशिष्ठी नदी.
आहा! आहा!
एन्जॉय.
मारे दे तिकडे, तिकडे जा, तिकडून जा, ए तिकडून जा.
नाही ना बरोबर, इकडे इकडे या साईडला बाहेर.
जबरदस्त वारा सुटलाय ना, क्लास सुटलाय क्लास. तुम्हाला वरनं दाखवतो वारा कसा सुटलाय.
बाबा निखिल
कुठं आहे? हे पण तू पण लाईव्ह आहे?
नाही नाही
हा हा बघा तिकडे बघा, हे आपलं गांधारेश्वराचं मंदिर. वारा बघा ना, कडक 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 कडक. आणि अर्जुन वरनं सूर मारतोय.
दादा
सूर नाही बसला पण उडी मारला.
काय पाहिजे तुझे?
आहे मी लाईव्ह आहे.
तू आहेस ना, मी Instagram ला कपडे मारता.
हा चला, कोण कोण लाईव्ह आहे? सीट टेक मगाशी लाईव्ह होतात. मोबाईल घेऊन पाण्यात जाऊ काय? मोबाईल घेऊन पाण्यात जाऊ काय?
गाडी एक कुठली काय
कमेंट करा, कमेंट करा. पाच जण लाईव्ह बघतायत. मोबाईल घेऊन तुम्हाला वाशिष्ठी दर्शन आतनं बघायचंय काय?
ए ते बघ वरती बघ परशा.
कोण आहे? ओ हो हो, एक नंबर सूर, कडक. मित्रांनो थोडा वेळ थांबायला अजून आपल्याला पाऊस बघायला भेटणार आहे. एक नंबर. आणि वाहतळी आहे ना, खतरनाक आहे. सीट टेक हसतायत. पाण्यात घेऊन जायचा काय मोबाईल? आतनं वाशिष्ठीचं आत्मदर्शन तुम्हाला घ्यायचंय काय?
जाऊन दे जाऊन दे, डायरेक्ट उडी होऊन दे.
कमेंट करून सांगा.
मॉल एकदम कडक आहे.
पाऊस येतोय तिकडनं.
हा बघा, हा Instagram वर लाईव्ह आहे. हा बघा, हा हा हा
टाऊन
जबरदस्त जबरदस्त मित्रांनो, हा सीन आहे ना मित्रांनो.
बघ निखिल लाटा बघ, निखिल निखिल लाटा बघ,
थांबा, झूम करून दाखवतो तुम्हाला. लाटा बघा कसल्या आहेत.
डेंजर
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. कंट्रोल कंट्रोल,
मजा मजा मजाच मजा.
एक नंबर. म्हणजे पाणी I think सोडलेलं पण आहे आणि भरती पण असावी कदाचित, आणि वारा पण आहे, त्यामुळे असं फुल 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 फोर्सने पाणी जात आहे आणि लाटा उसळल्या त्याच्यावर.
टाइमपास बघण्यासाठी भरपूर माणसं आहे आपल्याकडं.
हा,
ते बघणार भरपूर आहे, लाईव्ह सारखे येत आहेत. लाकड्या फोटो काढ लाकड्या.
फोटो का बाबा हे बोलला यार.
हात पुस तिथे टॉवेला.
अंडर वॉटर फुटेज द्या. अंडर वॉटर मध्ये जास्त नाही जाणार आहे, तिथं पायऱ्या आहेत ना तेवढ्याच.
असं म्हणजे असं इथनं फिट करून जाऊन तू उभा राह.
आणि इथे मित्रांनो फोटोशूट सुरू आहे.
फ्लॅश आला ना पण
डोळे झाकतोयस मी याला.
फ्लॅश लागलाय, खतरनाक माहोल. मी तुम्हाला एकदा मित्रांनो वरतून दाखवतो कसं दिसतंय ते, व्ह्यू दाखवतो, व्ह्यू. हा बघा, हे आपल्या वाशिष्ठी जवळचं गांधारेश्वर मंदिर परिसर. समोर भवानी मातेचं मंदिर आहे, हे हनुमानाचं आहे. इथे महात्मा गांधींची रक्षा आहे. त्यानंतर गांधारेश्वर मंदिर, शीतलादेवी आणि कात्रादेवी यांचं मंदिर आहे. आणि जांभळाचं झाड, आंब्याची झाडं, एक नंबर. आणि वारा खतरनाक सुटलाय. आणि तिथं फणसाची झाडं सुद्धा आहेत, फणस सुद्धा लागलेत. आणि आता जाऊया पाण्यात.
माझ्या चेहरा पहिला क्लिक करा.
झाला. ओके.
ए ए ए
इथं चौकाळा येते तोंडावर काढा.
पाऊस सुरू झाला पाहिजे म्हणजे आज जायला मला.
जा जा काय ना नो टेन्शन.
पाऊस सुरू एवढा जवळ काढला
जा जा जा.
आपला तो सीन पाहिजे.
तेच आला, आज जायचं.
पाऊस सुरू झाला.
जवळ, एकदम जवळ काढला.
पाऊस सुरू झाल्यावर आज जायचं.
अबा असा काढायचा होता लाकड्या.
पाऊस आला, पाऊस आला लवकर ये.
फोटो लाकड्या
हे मगर आहे की काही?
कुठं? ए नाही, लाकूड आहे.
नाही रे मगर आहे.
नाही नाही नाही,
मगर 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 आहे रे.
लाकूड आहे. ते व्हिडिओ आहे नाही. ए मगर आहे, मगर नाही रे, लाकूड आहे.
लाकड्याचा वीस एक फोटो काढला जागे वाचला लाकड्या.
मगर आहे, मगर नाही रे, लाकूड आहे.
आबा लाकड्या, आबा हा कसा फोटो आहे आबा असा
मगर आहे रे. मगर आहे रे.
समजला?
Okay okay
झूम नको करू, झूम नको करू.
जबरदस्त.
काय
अरे तुझं वजन शंभर किलो आहे.
काय करतोय?
ए, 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 ए.
हा नाही, इकडे इकडे हे पाठचं फील फील
दे दे, मी काढतो, मी दे काढतो.
दे दे. असंच घे, असंच घे.
बालदे बालदे. आला आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
फक्त तुला पाणी दे, पाण्यात काय करू आता मी? चेहरा माझ्या क्लिक कर. ते लावड्या पाणी उडला गाडीत बाहेर.
हे लाईव्ह
नाही नाही.
बीप बीप वाजेल बीप.
लाटा बघा येत आहेत लाटा.
तर मित्रांनो रिस्क घेतोय तुमच्यासाठी.
एक एकच काढ, एकच काढ फोटो, एकच काढ.
टी शर्ट काढ, टी शर्ट काढ, टी शर्ट काढ.
बस दे दे.
ना टी शर्ट खराबच झाला.
एक उडी पाणी.
हे
हा टॉपचा.
लाईव्हला बघ मी कसा दिसतो.
चला चला, मी बघून येतो हे ओरिजिनल काय.
प्ले कर.
थोडं माझ्या पेटी का नव्हतं.
गाडीची क्लोज करणं परत कर. चालूच आहे.
तू सात सात पहिला.
ए चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पैसा कोण आहे?
पैशाचं चुकीचं.
K two
ते नाही P three two under water photo
under water footage दादा. ओके ओके, अंडर वॉटर
पिटाऊन
दिसतोय. ओके ओके ओके, चलो.
जाऊ दे. हा साऊंड लावून दे.
ए वरनं उडी मारताना फोटो काढलास काय?
कोण दे अंडर वॉटर शूट करू.
मग काढतोस काय मारू काय?
अंडर वॉटर नाही,
बजेट जर आपलं कमी आहे
अंडर वॉटर नाही, वरूनच. फक्त जरा पाऊस पाहिजे मला, पाऊस.
पण हा जातो अंडर वॉटर आहे.
हो, वॉटरप्रूफ आहे त्यामुळे जरा भीती नाही.
आहे ना?
फक्त हातातनं पडला नाही पाहिजे.
कोणता आहे हा? कुठला आहे हा?
S twenty Samsung.
Samsung.
चल मी आहे तुला सोबत, चल
सॅमसंग चांगलं आहे.
चल चल चल.
निखिल,
तू पाण्यात होतोय आणि शूट कर, पोहत पोहत.
अरे हो, पाऊस येऊ दे, मी त्याची वाट बघतोय.
बस.
आला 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 आला.
पाऊस आला की मी गेलो.
हे उतर.
पाय तरी टाक.
कोण आहे?
इथल्या इथं पो.
हा ये मग.
ए, अजून खालचे निखिल,
हा
हम्म आला
अजून खालचे.
येतोय मी, मी आत येतोय.
आला आला, पाऊस आलाय, पाऊस आला.
पाऊस येऊ दे जराशी, सर येऊ दे.
बस शेवटच्या पायरीवर ये.
गेला ही काय?
आला. मित्रांनो थोडासा आतमध्ये आलोय वाशिष्ठीमध्ये आणि हा
आता पूर्णपणे येणार आहे.
एन्जॉय.
हा आ
अरे कडक आहे रे क्वालिटी.
ट्वेंटी.
ए बाजू
हा?
एक नंबर. बघा तुम्हाला दाखवतो, पाण्यात आतमध्ये पोहत पोहत आलेलो आहे.
Under water, under water.
नाही, अंडर वॉटर नाही.
आणि मोबाईल
एक नंबर.
सबस्क्रायबरांचे पाहिजे.
हा
मागे मागे काका, जातो बाय, जातो बाय, जातो बाय.
व्ह्यू दाखवतो मित्रांनो, हा बघा
पंधरा हजार व्ह्यूज होतील तेव्हाच आम्ही अंडर वॉटर जाणार.
गांधारेश्वर पाण्यातून असं दिसतं. हे बघा, एक नंबर की नाही हे मंदिर गांधारेश्वरचं. ही आपली वाशिष्ठी नदीवरचा पूल, जबरदस्त. हा, आणि हा मी
या या
पूल दाखव, पूल दाखव निखिल, पूल दाखव
दाखवलंय.
या मस्त
आपला पूल दाखव,
हा,
म्हणजे त्यांना समजेल आपण कुठं आलोय.
अरे वा रे वा.
कुठे दाखव, तिकडे दाखव, तुम्ही.
अरे दाखवलंय.
नाही, त्यांना वाटेल की आपण इथंच आलोय छोट्या पाण्यात,
ए दादा, वीज वीज ही झाली.
हा ते
थांबे, धरू नको, धरू नको, धर,
आपण मोठ्या पाण्यात आलोय.
ए धर नको त्याला.
मी बरोबर येतो.
पाण्यात धरू नको त्याला.
हा
नाही नाही, त्याचं हे जात ना, बॅलन्स जात.
हा हा, मिशन सक्सेसफुल. एक नंबर. असाच जरा
पाऊस येऊ दे,
असाच जरा टाइमपास म्हणून लाईव्ह आलेलो, पण भारी वाटलं.
अरे पाऊस येऊ दे.
इथं किचाट सुरू आहे.
येणार येणार
आला आला आला.
गुडगुडी.
येण गुडगुड ना आड गुडगुड.
हा थांबा.
राहुल बॉय, पाऊस पाहिजे.
पीक काढून इन्स्टा स्टोरीला लाव.
हा बोला.
अरे पाऊस येऊ दे.
आला आला आला.
आला आला पाऊस आला, चला मुलांनो लवकर काढा चड्ड्या.
लाईव्ह चालू आहे,
ये इकडे इकडे.
फेसबुकला युट्यूब लाईव्ह आहे.
नाही, युट्यूब. दादा वॉचिंग किती आहे?
जास्त नाही, चार पाचच आहेत आता. ठीक आहे, सेकंद सेकंदाला चेंज होत राहतील. तेजस, आतमध्ये जाऊन एक फोटो काढायचा आहे.
कुठे?
तिकडं जाऊन मागाशी गेलेलो ना,
ए
हा
तिथनं जाऊन मंदिराचा.
टाकला वाटलं
फक्त माझ्या जवळ थांब.
आणि परत स्टेटसवर टाकून मला विचारतो
ओके.
लाईव्ह बंद करतो मी.
मस्त आले ना व्हिडिओ.
काय रे, ठीक आहे, चल जाऊ दे.
एक फोटो पाहिजे.
पलीकडचे महारथी आले.
चल.
ए चल चल पलीकडे.
पण असं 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 इकडे असं आहे आणि तिकडे नाही, वाईड अँगल टाकून ठेव.
थांब, पाऊस आला.
चला चला
थांब, लाईव्ह चालू राहू दे. पाऊस आला, पाऊस आला.
बारीक बारीक आहे.
ए राहुल थांब रे.
जरा मोठ
धाम्या धाम्या बघ.
तू मला धरशील, मोबाईलचं काय?
दम्या दम्या मोबाईल धरी, मोबाईल असा
तुझा विश्वास नाही. विश्वास ठेवायचा नाही. तू डायरेक्ट इन करून टाकशील तिथं.
कुठला कॅन? हा हातातला हा
गेम, मोबाईल गेम.
सॉरी दादा, मी चाललो घरी.
कॅन.
सॉरी दादा, मी चाललो घरी, माझ्याकडून चुकी झाली, मला माफ कर.
अरे गेला गेला काय गेला गेला. सिंगम सिंगम
निखिल दादा, निखिल दादा, हातातून मोबाईल पडला, माफ कर, मी चाललो घरी,
राज
आला आला पाऊस आला.
मी चाललो घरी.
काय काय करतोय बघ, काय करतोय?
वाशिष्ठी नदीच्या तीरावर हा जो पोहण्याचा आनंद आहे ना तो कशातच नाही.
हो हो, हा बुडवतो तेव्हा कोणी येत नाही वर. मी पण नाही आलो मग अशी.
आणि पाणी पण त्याच्याच मस्त आहे रे.
हो, माहोल आहे एकदम कडक माहोल.
माहोल माहोल.
चल जाऊया का राहुल?
कुठे पलीकडे आता आहे
पलीकडे नाही.
नको नको नको.
लांबचा पल्ला.
आला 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 आला.
आला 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 पाऊस आला मित्रांनो. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय तो क्षण आलेला आहे.
पाऊस वर ढगायला लागले कळ.
पाऊस पाऊस पाणी.
थेंब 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 थेंब. नाही, इथं असं मध्ये जाऊया आणि तिथनं काढ.
हा आधी लाईव्ह कम्प्लीट होते.
तू पण काढ ना तुला.
नको. इकडून तर इथे गोप्रो पण आहे, मोबाईल पण आहे.